Audio Jungle. Audio Jungle.
विविध मागण्यांसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडा गटाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुद्दत उपोषण. विविध मागण्यांसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे गटाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीसपासून उपोषण सुरू आहे. ई व्ही एम मशीन हटाव, बॅलेट पेपर लाव, के टी आय एल कंपनीने अवैधरित्या गौण खनिजाचे लाखो ब्रास खोदल्यामुळे त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी, अशा विविध मागण्यांसाठी रिपाईच्या वतीने रुपिकाताई गायकवाड, सुनीताताई वाघमारे, जिल्हा अध्यक्ष राजेश लोहेकर, प्रभाकर भालेराव, गणेश सोनकांबळे हे बेमुद्दत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले असून आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रिपाई खोब्रागडे गटाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डी डी वाघमारे यांनी Neta Nagri News शी संवाद साधला. पहा सविस्तर वार्ता.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे पक्षाच्या वतीनं नांदेड जिल्हा कलेक्टर ऑफिस समोर थोडं जोरात बोला. विविध मागण्यासाठी दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीपासून शांततापूर्ण धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे पक्षाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या नात्यानं आणि माझे सहकारी आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा दीपिकाताई सुनील गायकवाड, आमचे शहर अध्यक्ष सोनकांबळेजी गणेशराव सोनकांबळे, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश लोह लोह लोहेकर, आमचे बाकी जिल्ह्याचे उपाध्यक्ष प्रभाकरजी भालेराव आदी आमचे सहकारी आहेत. आज आम्ही यापूर्वी शासनाकडे दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या कक्षात यांच्या सचिवालय म्हणून नांदेड जिल्ह्याची शाखा मेहरबान जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे निवेदन दिलं होतं आणि या या निवेदनाच्या अनुषंगानं आम्ही शासनाकडे मागणी अशी केली, के टी आय एल कंपनी ही नांदेड नांदेड हिंगोली, बिलोली वेगवेगळ्या जिल्ह्या राज्यामध्ये त्यांचे का राष्ट्रीय महामार्गाचं काम करते करते आहे आणि या कामामध्ये प्रशासनाने त्यांच्यावर दंडात्मक गौण खनिजाबद्दल अवैधरित्या खोदल्याबद्दल किंवा अवैधरित्या काम केल्याबद्दल शासनाने त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली. परंतु दंडात्मक कारवाई केल्यानंतर यांचे कोट्यावधी रुपये दंडात्मक हे रकमा सुद्धा शासनाने यांच्यावर लावलेले आहेत, परंतु ही रक्कम यांनी अदा केली नाही शासनाकडे. तसेच त्यांच्याकडे जे ज्या काही बाबी आहेत त्यांनी कायदेशीररित्या न केल्यामुळं आणि आमच्या पक्षाची अशी मागणी आहे की राष्ट्रीय दोन दोन खनी ज्या आहे त्या दोन खनी ज्याबद्दल तुम्ही अवैधरित्या केलेलं आहे आणि याची आपल्याला भरपाई करावी लागेल. आणि आमची पक्षाची अशी मागणी आहे की तुमचं या के टी आय कंपनीचं नाव काळे यादीत करावं, के टी आय कंपनीवर शासनाने फौजदारी खटले भरावे, अशा प्रमुख मागण्या घेऊन आम्ही दिनांक दहा जानेवारीपासून इथे धरणे आंदोलन करत आहोत. जय भीम, जय भीम, जय भारत.